आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. पाथर्डी फाटा दामोदर चौक येथे 4 ते 5 जणांच्या टोळक्याने जुन्या भांडणाच्या कुरापतीतून एका 19 वर्षीय युवकावर कोयत्याने सपासप वार करून त्यास गंभीर जखमी केल्याची घटना दामोदर चौकातील नरहरी लॉन्समोर घडली आहे. रात्री 8:30 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला असून जखमी युवकाला स्थानिक नागरिकांनी एका खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रितेश लाटे वय 19 वर्ष, स्वराज्यनगर, पाथर्डी असे गंभीर जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. मारहाण करणाऱ्या संशयितांची काही नावे पोलिसांना समजली असून पोलिसांची विविध पथके संशयितांच्या मागावर रवाना करण्यात आली आहे. जुन्या वादाच्या कुरापतीतून हा प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.